नमस्कार, नोकरी जाहिरात कट्टामध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहतोय संजय गांधी राष्ट्रीय उद्यानमध्ये विविध रिक्त पदांची भरती आहे. तर कोणतं पद आहे, काय शैक्षणिक पात्रता हवी आहे, त्याचबरोबर काय वेतन असेल, सर्व काही डिटेल्स माहिती आपण पाहणार आहोत. मात्र मित्रांनो, या अगोदर आपल्या चॅनलवरती आपण प्रकाशित केलेले पोलीस भरती, M P S C, U P S C, त्याचप्रमाणे आरोग्य विभाग, याशिवाय अगदी चौथीपासून ते ग्रॅज्युएशनपर्यंत सर्वांकरता आपल्या चॅनलवरती जे काही जॉब जाहिराती आहेत त्या प्रसिद्ध होतात, त्या सुद्धा आपण नक्की पहा. वेळ न दवडता लगेच बघूया तर कोणती पदं आहेत. तर वाईल्ड लाईफ बायोलॉजिस्ट एक जागा आहे, बोटॅनिस्ट एक जागा आहे, त्यानंतर M S T R I P S operator cum G I S expert एक जागा आहे, सी एस आर मॅनेजर एक जा एक जागा आहे, पी आर ओ किंवा त्याला आपण कम्युनिकेशन मॅनेजर म्हणतो एक जागा आहे, सॉलिड वेस्ट मॅनेजर एक जागा आहे आणि साधारणपणे पंचवीस हजार ते चाळीस हजार इतकं वेतन हे आपल्याला या जाहिरातीमध्ये सांगितलेलं आहे. तर याच्यामध्ये काय क्वालिफिकेशन हवं आहे बघा. तर क्वालिफिकेशन आपल्याला आपल्या स्क्रीनवरती दिसत आहे. व्हिडिओ जो आहे तो व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आपण शेवटची तारीख त्याचप्रमाणे इतर माहिती सुद्धा आपण सांगणार आहोत. तर आपल्या स्क्रीनवरती आपल्याला या पदाचं क्वालिफिकेशन मिळत आहे. या व्यतिरिक्त आपल्याला जे क्वालिफिकेशन आहे त्या संदर्भातल्या अधिक माहितीची पी डी एफ आपल्या या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण दिली आहे, त्याकरता आपण वेळ वाया घालवत नाही आहोत. तर मित्रांनो, या पदाकरता वयाची मर्यादा ही एकवीस वर्ष ते साठ वर्ष आहे. या पदाला आपल्याला ऑफलाईन किंवा ऑनलाईन ईमेलद्वारे आपल्याला अप्लाय करता येईल. अर्ज दाखल करण्याचा पत्ता हा उपसंचालक कार्यालय, दक्षिण बोरिवली पूर्व, मुंबई चार शून्य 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 सहा सहा आणि अर्ज पाठवण्याचा email I D D D S S G N P at the rate Gmail dot com. अर्ज प्रक्रिया सुरू होण्याची तारीख ही बावीस तारखेला सुरुवात झालेली आहे आणि अर्ज दाखल करण्याची शेवटची तारीख ही तीस august दोन हजार पंचवीस आहे. जे मूळ संकेतस्थळ ज्याच्यावरून ही अधिकृत जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे ते W W W dot mahaforest dot G O V dot in याच्यावर सुद्धा ही मूळ जाहिरात प्रकाशित झालेली आहे. तिथूनही आपण ती डाउनलोड करू शकतो आणि मग त्याच्यामध्ये काही सत्यता पडताळून मग आपण या पदाला अप्लाय करू शकता. तर मित्रांनो, अजूनही आपला चॅनल कोणी सबस्क्राईब आणि व्हिडिओ लाईक केला नसेल तर व्हिडिओ लाईक करा आणि मॅक्झिमम सबस्क्राईब करा. धन्यवाद.